हां,
जी काही गोष्टी आल्या मीडियामध्ये, ज्या काही आल्या, मग ते अधिकारी पुढं काय येत नाही बोलायला? तुम्हीच का येत आहेत बोलायला आता?
नाही, अधिकाऱ्यांवर झालेला अन्याय अधिकारी अधिकाऱ्यांशी बोलतायत. अधिकाऱ्यांना जनतेशी बोलण्याचा तशा अर्थाने अधिकार राहत नाही. परंतु एक सजग नागरिक म्हणून आपल्या आजूबाजूला कोणत्या घटना चालू आहेत, काय चालू आहे, एक सजग नागरिक म्हणून आपण आपल्या आजूबाजूला पाहण्याची आपली परंपरा राहिलेली आहे. अकोले तालुक्यात ही परंपरा कायम जपेल असं आज माझं मत आहे. ज्याच्यावर अन्याय होतो तो त्याच्या वरिष्ठांकडे त्याची दाद मागण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून खताळ साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे आमदार साहेब असतील, तालुक्याचे माजी आमदार, या सगळ्या लोकांनी त्यांनी संपर्क केलेला आहे. आज इथं जिल्हा परिषदेच्या सदस्य बाजीरावताई दराडे यांच्या मिसेस सुषमाताई दराडे या ठिकाणी बसलेल्या आहेत. अरुणभाऊ शेळके पंचायत समिती सदस्य आहेत. आमच्यासारख्यांना डायरेक्ट त्या यंत्रणेशी संबंध येत नाही, परंतु प्रत्यक्ष त्या यंत्रणेशी संबंध असलेल्या कैलासराव वाकचौरे असतील, जालेंद्रराव, या सगळ्या लोकांशी आम्ही बोललेलो आहे. त्यांनी खताळ साहेबांच्या संपूर्ण कारकिर्दीविषयी प्रचंड समाधानाचं वातावरण व्यक्त केलेलं आहे. त्याच्यामुळं जाहीरपणे त्यांची बाजू घ्यायला काय हरकत नाही.
जो काय तुम्ही सांगताय अहवाल येणार आहे अजून, ते अहवाल काय येणार हे तुम्हाला माहीत झालंय का?
हो, 100%. खताळ साहेबांना ज्या काही त्यांनी बदल्या केलेल्या आहेत तात्पुरत्या समायोजनाच्या, तशा प्रकारचा ज्याला रेकॉर्डली म्हणतो तशा प्रकारचा अधिकार त्यांना मिळत नाहीत. निव्वळ आता महाराष्ट्रामध्ये एकमेव खताळ साहेब आहेत का त्यांनी अशा प्रकारच्या बदल्या केल्यात? संगमनेरला चला तिथल्या बीडीओ गट शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारच्या बदल्या केलेल्या आहेत. तिकडे राहत्याला त्याला तिथल्या सुद्धा केलेल्या आहेत. त्या तालुक्यातली शिक्षण व्यवस्थेमध्ये गोंधळ होऊ नये, गावोगावच्या कमी शिक्षक असलेल्या शाळा चालाव्यात म्हणून तिथल्या लोकप्रतिनिधी, तिथल्या समाजकारणातल्या प्रमुख लोकांशी बोलून अशा प्रकारचे ॲडजस्टमेंट करावं लागतात.
शिंदे सर या पुढे.
संघटनेच्या वतीने.
अधिकाऱ्यांवरती हे आरोप होत.